चला तर जरा उशिरा झालाय बरं का आपल्याला नाश्त्याला, पण असू द्या. मस्तपैकी असं गरम गरम चहा बनवला आणि तुम्हाला सांगते मस्त गरम गरम असं मी पोहे बनवलेले आहेत. तर खाते आता तुमचं दाजीचं चाललंय ती पाईप टाकायची त्यांना होय व होय व करून मी दमली. काय तुमचं सासू काय ते यायला का तुमचं दाजी. बाहेर बिस्किट, बाहेर चहा बिस्किट दिलेला आहे. आहे कर चालू.
या बाबा बहिणींनो नाश्ता करायला. आता मग एक वाजले असेल.
आमच्या सासूबाई बी आहेत बरं का तिकडं पलीकडं, पण ते व्हिडिओ मध्ये काय घेऊ शकत नाही मी त्यांना, त्यामुळे आपलं चहा प्यायचे काय होय त्या
माझं झाला चहा पिला.
त्यांना का घ्यायचं नाही व्हिडिओ?
नाही तर
आमच्या लेकाला पटत नाही तुम्हाला
परवानगी असल्याशिवाय आपण त्यांची हे असल्याशिवाय नाही ना, एखादा आपल्यामुळं कशाला हे त्रास दुसऱ्याला नको.
त्यांना पटत नाही.
होय आत्या आपलं पोट भरून बरोबर.
त्यामध्ये.
खा झाले खा, मला चमच पाहिजे.
मग मला कुठलं घेऊ?
नाही तुला चमच, चमचच नाही तिथं,
मी घेणार. नाही, मला तुझं.
अगं ते पोरगी बरं ऐकत नाही.
चमचच नाही तिथं.
ते म्हणत होतं. तू हाताने खा की.
कुठं गेली का तुझ्या टांगड्या सडाकती बघ. होय वा अहो चला की कवर तुमचं दाजी हातपाय दुखत आहे बाया, माझा नरड दुखायला लागला, चहा गार व्हायला लागला त्यांचा. आता आमच्या सासूबाईंचं लवकरच जेवण असतं बरं का भावा बहिणीनं, कारण की त्यांना बी बीपीची गोळी खायची होती. आता आम्हाला सायला बी खायची, पण आता काय कामामुळं उशीर झालाच बरं का झाला मला पण. पण तिला म्हणलं होतं सकाळी काहीतरी खा, आपलं बिस्किट चहा खा म्हणलं गोळी, ते बसले भाज्या नीट करत. होय ना, लय थोडं होतं लय माझ्या थोड्या कसं झालं आता पोहे. काय का कवायचे काय का मारते तुमच्या दाजीला, येतात का तुमच्या दाजी सांगा बरं मला भावा बहिणींना.
बोलून येऊ का?
नको तू गेली माझ्या तिकडंच बसती खा. काय कसं पोहे झाले ते?
चांगलं झालं.
छान पोहे लय भारी वाटलं खायला. पण ह्यांना चहा दिला, ह्यांनी आधीच पिऊन टाकला चहा.
पिऊन टाकला.
मामा कावळा.
तसे तर दुपारच झालेले आहे बरं का, पण असू द्या म्हणजे <laughs> 12:30 12:45 तर झालेलेच आहे. तर मस्तपैकी असे आपण बघू आता पालकाची भाजीचं बनवायचं काय नियोजन आहे.
कुठं आहे बघ आण का बाहेर.
हम्म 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 जोडला ना आता सगळं ती. एक ना एक ना असं आहे की तिथं बसा माहिती. तुमचं दारी तर नुसतं मला मार्के बायलावाने बघते ते. त्यांना असं वाटतं की हिला हाणू का मारू का काय करू, म्हणजे त्यांना बोलायचंच नाही. हा काय झालं? नुसतं असं बघते तर माझ्याकडे असं असं त्यांना वाटतं की हिचा नरडीचा गोट घेऊ का, हिचा नरडा दाबू का, हिचा गळा दाबू, काय कळतच नाही. होय मला वाटत नुसतं भूतावाल्या वराडते. आता का चहा गार होतो या. मला थोडं मागं सगळं बाळा इथं मामाला सरकू असं सगळं थोडं असं असं. आता पोहे देऊ का? आई पोहे तुला घेते का? मायरा तुला पोहे हा दे तेवढं. गप खा गप माकडे. वाईट आलं तर तुमचं दाजी माझ्यावर. सकाळपासून काम चाललंय ना त्यांचं, आहे ना? आता ओके झालं ना? हा
लय बरोबर आहे.
आपल्याला कसं काय जमाना तिखट नाही तर तिखट हाय, गरम हाय. आता हाय का गरम तरी? नीट खा. वहिनी आपल्या घरचे बसल्या खाते तिकडं.
त्या गपचूपच असेल त्या. होय आता आता काय मला असं म्हणणं आहे की मी तुम्हाला <laughs> घालत नाही काय, तुमच्या माया करत नाही का मी तुमची? अहो रोज हाणते सासूला मी, आहे का नाही? हा
होय का?
हाणते ना तुम्हाला रोज? हा काय करायचं माहिती आहे का? 12 जणांची 12 तोंड असते, त्यांच्या हात नाही लावू शकत आपण तोंडाला. काय कोणी काय का बोला.
तुझ्या मनाला वाटत ती बघ.
मामा बघ किती सांगते.
सांडू दे, खातो.
मामा लय डोळा आहे तिला. हम्म? मामा दिला आपल्याला हाकलो आपल्या घरी.
मग
मामाला बिगाड असते बिगाड.
मीठ खा, मीठ घाल, मांडी घालून खा. खाली ठेव भांडं ते. मारा भांडं खाली ठेव. नाही मला तिखट झालं.
पोहे तिखट असते.
मिरची तिखट नाही.
जुनी मिरची नसते.
भोपळ्या कसा मिरची.
बारीक मिरची असते ना अशी एवढी एवढी,
असलेच निघाले ते. मिरच्या निघाले ते असे.
हा का एवढी लय तिखट असते ती मिरची.
म्हणजे
ती नाही तिखट.
बारकं मिरची खातात काय खातात?
तुला खायचं तू खा.
एक वाजले लयच वेळ झाला, लय वेळ गेला.
हम्म? हम्म.
खांदायचं जोडायचं.
पण आता काय आमची झंझट केली ना ते.
दरवर्षी खायचे खायचं होता, दरवर्षी ताप खायचो आपण.
दरवर्षी नाही, दर महिन्याला म्हणा.
खायचे 2 महिने, 7 महिने व्हायचा.
उठ करा, दगड काढा, हात घाला.
लांब नळे टाकायची.
तितक्याला नाही हो मग आता.
दरवर्षी काय ताप, दरवर्षी ताप व्हायचं.
वर्षी नाही व, दर 2 महिन्याला.
महिन्यावर, दर महिने महिन्यावर सारखा महिन्यावर ताप व्हायचा. त्यात गुस आहे बाबा बहिणी, त्याच्यात गुस असल्यामुळे ती घुस माती आत लावती.
हा ते हसते ते आमचे. त्यांना किती हसायला आलंय. कारण की सकाळपासून चाललंय. घुसून करते दात लावते हा, माती.
हात घालायचा की काढायचा?
हम्म.
उशिरा तेवढंच काम आहे.
आवडलं वाटतं.
दुधाच्या पिलांना मारून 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 टाकायचं.
पोहे नाही. बरं.
हा मारल्या तुला मारती किती वेळ किती.
हा?
मीठ नाही, मीठ नाही म्हणलं.
तुला घ्यायचं का पोहे? पोहे घ्यायच्यात का?
नाही माहिती तेवढंच खाणार. भांडे उघडून करायला. आता कोथिंबीरच्या वड्या कसं करतात?
म्हणजे मला गाठ गाठ गाठ
कोथमीर कापायची, पीठ मळायचं,
ठेवायचं,
वापरा लावायचं चायनीज.
कोथिंबीरच्या वड्या करायच्या. थोडं भरलं गाडी.
वडा खायचं, वडा करायचा, खायचा.
रिलॅक्स.
पातळ मळू नको, घट मळायचं. घट मळायचं, नशा वळवटा करायचा आणि ठेवायचं चालू
हा ना, हाय जास्त कोथिंबीर लय मोठ्या मोठ्या पेंड्या होत्या.
ठेवायचं.
बेसन बी आणले बाजारात, म्हणलं कराव्या त्या कोथिंबीरच्या वड्या.
मिरची आहे का तिखट?
जास्त टाकायचे. हा काय मी बाजारात आणली
मी कुठली होती?
मिरच्या ना तुम्ही आणली.
आणली की.
ते मी आणलेले होते त्या दिवशी.
तिखट ना.
टमाटा आहे, मिरची आहे, कोथिंबीर आहे आणि काय वांगे आहे, काय काय पाहिजे?
एवढं नाही ते लागत कोथिंबीरच्या वड्यात. जे लागतंय ते विचारलं, मिरची आणली का?
हत्ती आणायचा मोठा.
हा
हत्ती आणायचा.
हा ते काय करायचं? हिंडायचं का देवाशी?
काय गोड काय गोड गोड गोड.
रेडा कापायचा.
हिंडायचं.
हा ते बसून मला राहते.
बारीक करून ठेवायचं. झालं बारीक ठेवायचं फ्रीजमध्ये.
नीट खा, नीट मांडे घालून खा.
दुपारचा वेळ झाला, दुपारच झाली माझी 1 वाजली.
मग पोहे खायचं, हातरून धरायचं.
ये नको वाजली.
मग पालक भाजी आपले हे भाजी बिजी करत बसत नाही मी
झोपायचं.
बघू आता, मला जरा काम आहे थोडं बाहेर गेलं.
आता. काय
काय थोडं
काय तुमचे महत्वाचे काम बाहेरचे मला तरी कळत जाऊ द्या.
एक जायचं कॉन्क्रीट वाटायचे, कॉन्क्रीट वरल्या गोष्टी बाहेर.
आता बसा नको.
हा की परत दिवसभर काय खायला नाही मग.
धर तुला अशी चमचे मला.
परत खातील का? परत खातील का?
छान छान.
झाकून ठेव.
पाणी पिऊन कुठं जाऊ नकोच,
पुरे खायचं ठीक आहे.
लांब लगेच नको, जेवल्या जेवल्या नको तुला दुधाड्या घालायला नरडीला यायचा बाकी लेकरांना जाईल खेळायला पण थोड्या वेळानं. काय पळती बाय आता ती चिंगरिंग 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 बिंगर सारखीच पळती, बघताय का नाही तुम्ही त्याला? इकडे की तिकडे तिकडे की इकडं.
पुरे ना.
तिथं तर घरीच नसती.
आज शनिवार आहे ना,
हम्म.
तू काय जाऊ पण शाळा शिकवा बाया.
हम्म.
शाळा शाळा शिकवा.
उद्या मटणाचा बेत करायला मस्त.
कुठं जाऊ दे, शाळा महत्वाची.
जाते की तिथं शाळेत ते कधी जाते कधी यायला आल्यावर करते. हा हा
अहो तिची शाळा सुटली का नाही,
हा ती पहिलीच्या वर्गात जाऊन बसते.
म्हणजे आमच्या
आता लय पोरं झाल्यात राम.
आओ
दिराची नात आहे शाळेत,
हा तू जाते
सुवर्णाबाईची नात, तिच्या वर्गात जाऊन बसायची. मग इरबळ टांगून राहते का नाही. तर तिच्या आई काय म्हणली, शाळा सुटली तर घरी यायचं, नाही तर जायची त्या ताईच्या शाळेत बसायची.
नाही बघ हो, पण ती ताईची आई काय म्हणली होती तुला माहिती आहे का?
काय
ती म्हणली होती की बाया आमच्या हे येते निघालत घरात बसते ती आमच्या पुरीची शाळा हे व्हायला तिची शाळेवर ध्यान लावायला, असा विषय झाला.
असं
हा मग हे मग आता म्हणणारच कुठले कशाला आता जाईल की कुठले आता ह्या 5-6 महिन्यांनी पहिलीतच तिला घालायची
असं म्हणजे
जाते ती. आता सुट्ट्या लागल्या, उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या, शाळा भरल्या,
तिला सरळ पहिले तर घालवायचं,
पहिलीतच आता जाईल ते.
म्हणजे इरबळ आपली शाळेत.
आता इथं कशी काय पोरीन बरं गेली शाळेत.
हम्म.
आज मॅडम नव्हत्या ना, शनिवार असल्यामुळे. हा सुट्टी होती.
पाणी बघा.
बारक्या लेकरांना नसते ही होते शाळा, आज मॅडम होते ना नाही म्हणून.
मोठं
हा त्यामुळे आणि उद्या तर सुट्टी.
बरोबर आहे ना.
पण भरलं का ते?
बरं बाई, काय नाही खाल्लं का?
तुम्ही काय खाल्लं होतं सकाळी? मग काय करतो तुम्ही सकाळी, काय करत होता?
कायच नव्हतं केलं, चपात्या तेवढ्या केलं दोन तीन
हा
तुझे पाटल्याच्या टोपल्या.
कालवणाला मग इथं कालवणा ढीगभर आहे की काय झालं न्यायला काय तर
काय काय केलं, मला थंड वाजत होती बाया, जळत होती डोळं दुखत.
<laughs> थोडंच लय होत्या,
हो.
थोडं लय होते. पाणी दे पाणी. त्याला तुमच्या दाजींचं तर झालं काम, ते हे करत होतं मेन मुद्दाचं ते होतं आहे का नाही बाथरूमचं काम. लय ते काय होतं आंघोळीला असं पाणीच जायचं बाहेर जाय नाही आंघोळीचं, असं झालं काय विषय.
देऊ.
पालक भाजी बनवते की मस्त पैकी आय बनवते पालक भाजी अशी बनव चरचर तिखट मिरची झणझणीत, म्हणजे एवढी पण नाही, एवढी पण नाही झणझणीत, कारण की तुमच्या दोघीला बी खायचे नाही तिखट, तुला बी बीपी
मिरची तिखट पाहिजे.
एवढी वय तिखट तवा.
मुळे खायचं नाही, त्यांना बी खायचं. उलट हे आता आहे ना
मला तर
हं.
ह्याच ह्याच्यामध्ये खायचं असतं तिखट तिखट तू करूच नको.
तिखट खाल्लं म्हणजे पोटात आग होती.
मग इथं जळजळ तुझी आगा तुझी होते ना, त्याचं कारण हेच आहे. तुला जळजळ होते ना तिखट खायचं विचार आता तुम्ही खाता का तिखट?
हो का, मी एक मिरची खाल्ली का बघा का
हा तो
खाऊन आपल्या आपदा का जीवाची करायची.
हा मग तिला जीव वा
मग तिखट खाल्ल्यावर तसं होतं का?
मग काय होतं?
जळजळ होत ना अशी हातापायात आगा होती आगा. तू तिखटच नाही अगं, तिखटच नाही हाय म्हणजे का नाही तिखट नाही तर खायचं, आंबाट नाही खायचं,
हा, तिखट नाही खायचं.
पडणार पडणार काय नाही.
तेलकट नाही खायचं. अगं लय पाळावं लागतंय तेव्हा जीव आहे.
कशाचा जीव बाया, काय झालं जीव झाला
हा अम्या मायर्या
माझ्या.
काय
सकाळी थंड होती बाई मिरची.
चल.
रानातली पोरं झाली की.
थंडी सकाळी दुखून.
हा ती बॅट बॉल खेळतात ती आण इकडं भांडीचे
लई थंड होती बाया,
हा
आपाट थंड होती
भांडे घे.
ये.
बाया.
हा आजीच
कोण आला आता तुझ्या मागे?
तुम्ही
ए पडेल मोबाईल इकडं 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 हो. हो का आमच्या सासूबाईंना खाल्लाय का मिरची? एक पण नाही खाल्ली. त्यांना त्यांचा जीव सांभाळायचा आहे. आणि बरं आहे आपलं घेऊन राहिलेलं कधी पण चांगलं असतं. नाही तर त्यांना तर लगेच पोट बिघडतं त्यांचं तर.
हो, मला तर सुचतच नाही मग.
हो असं जुलाबंदी जर लागलं ना त्यांना तर 2 दिवसातच ते खरखराच होईल होते ते. आओ जा जा, नाही काय होत,
त्या तिकडे बस आपले त्या आईच्या घराकडे बसायचं.
जा
तिकडे इकडे खेळते, तिकडे खाली बसायचं.
बाही कर मी आले.
त्या गायच्या का.
चला मग भाऊ बहिणींना असू दे आता मस्तपैकी असं सगळ्यांचा आमचा नाश्ता झाला. आज नाश्त्याला आमच्या सासूबाई सुद्धा होत्या त्यामुळे नाश्ता म्हणजे एक प्रकारचा आमचा बेतच झाला बरं. काय झालं ते चांगला 1 वाजल्या त्याची पण आमच्या कामामुळे होय 11 उकरी पाकरी चालू होतं.
काम एक वाजला पाहिजे.
त्यात नवरा बी माझ्या बिचारा चिडला, त्याला हाका मारत होते नवऱ्याला खायला, ते मोठा गुन्हाच झाला माझा. होय काय मग काय म्हणताय यावं, जरा प्या पाणी. चला.